हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Racist. Racistचा मराठीत अर्थ वंशविद्वेष फैलावणारा, वंशवादी, वर्णद्वेषी किंवा वांशिक श्रेष्ठता मानणारा होत आहे. Racistला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He denied being a racist. दुसरा वाक्य आहे, His racist views are not acceptable to us. तिसरा वाक्य आहे, He had to endure the racist taunts of the crowd. चौथा वाक्य आहे, They were the victims of a vicious racist attack.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.